नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
ते बघ, दुसरा हात
अं, कसे आहेत सगळेजण?
नाही येऊन होता तो हे दाखवला होता मोबाईल.
आम्ही एकदम बरे आहोत. दरवेळेस मी व्हिडिओ बनवत असताना वच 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 करीत होतो, पण बोलायचंच नाही, मला एवढं कळतं बाबा.
अरे आम आम दिघायला चालू हात परत
दरवेळेस मी काल व्हिडिओ बनवत होते का इतकं त्या लोकांना बोलत आहेत, ये, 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 ये करून. हं, घ्या तुमच्या तिघांचं घेते, असाच व्हिडिओ टाकणार आहे मला बाई ग. आणि परत रोज व्हिडिओ टाकीत नाही, व्हिडिओ अशी करते तशीच करते, कसं व्हिडिओ टाकायचा,
मी माझ्या मुलीसोबत खेळतोय, तू तुझा व्हिडिओ काढ.
कसा काढायचा? तिथं बाहेर मी तर घरात व्हिडिओ काढते, काढूनच देणार.
आहे ना बघू,
शेवटी नाहीच मी काढला, राग राग मी चिडले शेवटी.
आहे ना बघू. काय अयो पिवळी त्या व्हिडिओ दिसायली उघडी. अयो अयो
मोबाईल दे ना आपला, आधीच डिस्प्ले बसून आला.
बस चला बरोबर पराठे का नाही तोंडापुरतं पराठे.
बरं तर चला, आज मी बनवणार आहे लौकीचे पराठे.
व्हिडिओ टाकू नको रिकामी पंचायत कसली बी लोकावाली काही करायला भिकारावाली.
एकदम मस्त असे भोपळ्याचे पराठे बनवणार आहे. तर सगळ्यांनी नक्की रेसिपी बघा. मीच युट्यूबवरची रेसिपी मीच युट्यूबवरची रेसिपी बघून बनवणार आहे, तर तरी सगळ्यांनी माझी रेसिपी बघा.
काय पण नको टाकू, व्यवस्थित व्हिडिओ टाक.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर संडे स्पेशल आज मी बनवत आहे भोपळ्याचे पराठे. तर बघू, मी आणि श्रद्धा दोघी मिळून बनवत आहोत. तर बघू आता कशा पद्धतीने मळले जात. तर आमचं मिश्रण अशा पद्धतीने तयार झालं. याच्यामध्ये काय काय टाकलंय ते मी काय व्हिडिओमध्ये सांगितलं नाही, तर आता सांगते. याच्यामध्ये आधी हिरव्या मिरच्या, लसण, जिरे, ओवा हे सगळं मिक्सरमधून काढून ते वाटण टाकलं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, लाल तिखट, हळद, मीठ आणि गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठात हे सगळं मिश्रण टाकून मिक्स केले. आणि भोपळा खिसला, एक छोटासा भोपळा घेतला होता तो पूर्ण खिसला आणि खूप छान असं पीठ मळल्या चाललंय इथं बघा. आता थोडं दही पण टाकलेले त्याच्यामध्ये. आता बघू याचे पराठे कसे होतात. रविवार स्पेशल पराठे. आमच्या साहेबांना काही ना काही नवीन खायला आवडतं, पण माझ्याच्यानी काही बनवणं होत नाही. तर श्रद्धा आहे तोपर्यंत बनवते म्हणलं, थोडी हेल्प करू लागतात त्या माझी. तर मस्त भोपळ्याच्या पराठ्याचं पीठ मळून झालेलं एकदम तयार. हे बघा, आता याचे मस्त भोपळे आपल्याला भोपळेच याचे मस्त पराठे लाटून बनवायचेत आता. तर मी दाखवते कसे होते कसे नाही आता काय माहिती. तर अशा पद्धतीने बघा मी लाटून घेतलाय हा पराठा. बघू कसा होतोय. तर खाऊन बघ. सांगा लवकर कसे झालेत पराठे. अजून अंथरुणामध्येच आहे.
छान झाले, एकदम बेस्ट झाले.
खायच्या आधीच सांगतात का? पिऊ तू पण खा.
तुम्ही बी तुम्ही बी खायच्या आधीच विचारता का? फोन तर दे.
अरे परा पराठा आहे का चपाती?
बाई, नाव ठेवल्याशिवाय कोणती गोष्ट खातात का जिंदगीत?
अरे पराठा कळा ना, ती चपाती वाटायला तू हे दहीला काय चटणी बिटणी काय शेंगदाण्याची चटणी द्या.
बर, एखादी रेसिपी हे झालेली बायको करायची ना मग.
रेसिपीवाली बाई करायची. जे जीव घेईन ना मामा आहे हो एवढ्या दुसरी केल्यावर ही नाही
हं, चांगले झालेत का? काही कमी जास्त आहे का मीठ बीट?
एकदम छान, ओके, बेस्ट.
Okay okay.
नाव नाव ठेवून संध्याकाळचं जेवण कॅन्सल करायचं आहे का?
ना
छान आहे, छान आहे, एकदम बेस्ट आहे. फक्त थोडी शेंगदाण्याची चटणी द्या.
बर.